आज शासनाचा फंड, शासनाच्या योजना मात्र बॅनरबाजीमध्ये मोदी सरकार, शिंदे सरकार, फडणवीस सरकार अशा जाहिरातबाजी करून येणाऱ्या निवडणुकींमध्ये शासनाच्या पैशामध्ये सर्वसामान्य जनतेच्या करामधून तयार झालेल्या फंडामधून या ठिकाणी आपल्या पक्षाचा प्रचार करण्याचं काम हे आजचं केंद्रामध्ये असलेलं सरकार आणि राज्यामध्ये असलेलं सरकार या ठिकाणी करीत आहे. खरं तर गेली 10 वर्ष सत्तेत असल्यानंतर तुम्ही किती योजना राबवल्या, किती योजना आल्या आणि त्या किती गोरगरीब जनतेपर्यंत पोचल्या याची आकडेवारी देण्यापेक्षा आज भारत सरकारच्या रथावर मोदी सरकारचं नाव ठेवून आज सर्वसामान्य जनतेच्या पैशाचा चुरडा करण्याचं काम आजचं हे भारतीय जनता पार्टीचं सरकार या ठिकाणी करतंय. आज सर्वसामान्य जनतेला जगणं मुश्किल झालंय, तरीसुद्धा या ठिकाणी जेवढे शासकीय कार्यक्रम घ्यायचे आणि आपला राजकीय प्रचार करायचा हेच काम या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून आज दिसून येते. आज तुम्ही शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घ्या, आज सरकारी यंत्रणा म्हणजे एकतर अधिकाऱ्यांनी आपली कामं बाजूला ठेवली आहेत आणि ते अधिकारी आज हे कार्यक्रम घेत आहेत. या ठिकाणी क्लास 1 दर्जाचे अधिकारी हे कार्यक्रम घेण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि इकडे जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते मात्र मार्गी न लावता, त्यांना न्याय न देता हे अधिकारी आज या कार्यक्रमांच्या पाठीशी धावत आहेत. त्यामुळे शासकीय यंत्रणा सुद्धा कशा पद्धतीने वाकवून घेतली जाते हे सुद्धा आज या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मात्र सर्वसामान्यांची जी काही कामं आहेत ती या ठिकाणी होताना दिसून येत नाहीत. या सरकारची केलेल्या घोषणा खरं तर या महाराष्ट्राचं छत्रपती शिवराय यांचं जे स्मारक आहे याचं भूमिपूजन कधी झालंय? आज ते स्मारक पूर्णत्वास आलं का? हा प्रश्न आहे आमचा. गोरगरीब जनतेला खात्यामध्ये देशाबाहेरील काळा पैसा या ठिकाणी देशात आणणार म्हणून सांगितलं होतं आणि ते पैसे प्रत्येक गोरगरीब जनतेच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये या ठिकाणी खात्यामध्ये जमा करतो असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. परंतु त्यातला एकही नवा पैसा सर्वसामान्य जनतेच्या खात्यामध्ये जमा झाला नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे यांचं भूलभुलैयाचं सरकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. राम मंदिरच्या विषयात सुद्धा तशाच पद्धतीचं वातावरण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतायत. आज ठाकरे त्यावेळी कुठे होते असं त्यांना विचारलं जातंय, पण ठाकरे होतेच म्हणून बाबरी मशीद ज्यावेळी पडली त्यावेळी ठामपणे त्यांनी सांगितलं होतं की माझ्या शिवसैनिकांनी जर बाबरी पाडली असेल तर माझा त्यामध्ये अभिमान आहे. आणि ज्यावेळी अदालतमध्ये, लोक अदालतमध्ये त्यांना प्रश्न विचारला गेला होता की यामध्ये तुमचा हात आहे का, तर हात नाही, माझा पायसुद्धा आहे, हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं होतं. त्यामुळे राम वनवासात असला की तुमचा नाही आणि वनवासातून 14 वर्ष वनवास संपून आला की राम तुमचा का, हा प्रश्न जनता तुम्हाला विचारते. सर्वसामान्य हिंदू, न तो कुठच्याही पक्षाचा असो, काँग्रेस असो, अन्य असो, सर्व हिंदूंची एकच भावना होती की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे आणि त्यासाठी सर्व पक्षीय, कोणता पक्षीय नव्हे, सर्व हिंदू धर्मीयांचा श्रीरामाबद्दल आदर आहे. परंतु कालच आमच्या अरविंद सावंत साहेब खासदार, आमचे नेते, यांनी जसा उल्लेख केला की रामाच्या नावाचा वापर करून या ठिकाणी व्यापार करण्याचं काम तुम्ही करतात, परंतु आमच्यासाठी राम हे नाव व्यापार करण्यासाठी नसून आमचं ते श्रद्धास्थान आहे. त्यामुळे सर्वसामान्य सर्व भारतवासियांची या ठिकाणी हीच इच्छा आहे की राम मंदिर त्या ठिकाणी झालं पाहिजे होतं, झालं पाहिजे. आणि त्यामध्ये कोर्टाने निर्णय दिल्यानंतर ही राम मंदिराला सुरुवात झालेली आहे. कुठच्याही शासनाने या राम मंदिराला सुरुवात केली नाही, तर या ठिकाणी कोर्टाने जो आदेश दिला त्या कोर्टाच्या आदेशानंतर हे राम मंदिर बांधण्यास सुरुवात झाली. आज ते राम मंदिर पूर्णत्वास येतंय. यामध्ये लाखो शिवसैनिक, कारसेवक यांनी आपली मेहनत घेतली आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटना असतील यांची मेहनत आहे. त्यामुळे फुकाचं श्रेय लाटण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकारने या ठिकाणी करू नये. आणि आज जो काही भारत सरकारच्या योजनांवर असं कुणीही केलं नव्हतं की प्रत्येक योजनेवर किंवा योजनेच्या प्रत्येक ज्यावेळी कागद येतो त्यावर कुठच्याही पंतप्रधानाने यापूर्वी कधी आपला फोटो छापला नव्हता, तर त्याला भारताबद्दल आदर होता आणि भारत मातेच्या याने या ठिकाणी शासनाच्या ज्या काही योजना होत्या त्यावर आपलं नाव लादलं नव्हतं. परंतु हे सरकार मात्र या सर्व योजनांच्या नावाखाली मोदी सरकार किंवा मोदी अमुक अमुक पंतप्रधान योजना अशा पद्धतीचं काम या ठिकाणी निश्चितपणे करतंय. आम्ही पंतप्रधान योजनेचा निश्चित सन्मान करू, परंतु त्या ठिकाणी मोदींचा फोटो का? त्या सार्वभौम राज्यामध्ये लोकशाहीमध्ये एकट्याचाच कुणाचा वाटा आहे का, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे आज जो काही रथ या ठिकाणी चालला आहे, या रथामध्ये काल kudalमध्ये काही कार्यकर्त्यांनी विरोध केल्यानंतर 353 सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल करा अशी मागणी करणारे काही बोके त्या ठिकाणी गेले होते. त्यामुळे आमच्या शिवसैनिकांना ही सवय आहे की गुन्हे अंगावर घ्यायचे आणि जो शिवसैनिक या ठिकाणी अंगावर गुन्हे घेत नाही तो शिवसैनिक गणला जात नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मोदी साहेबच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या दडपशाहीला जशास तसे उत्तर देण्यासाठी निश्चितपणे आम्ही सज्ज आहोत. कुणीही त्यामध्ये काळी मांजरं आडवी आली तरी निश्चितपणे या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला जशास तसं उत्तर प्रशासनाच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे दिलं जाईल. आणि जो काही केंद्रातलं भाजप सरकार आणि या ठिकाणचं तीन तिगडा बिगडा सरकार, शिंदे फडणवीस आणि हे गद्दारीचं असंवैधानिक जे सरकार आहे, या सरकारचा या ठिकाणी आम्ही सर्व malvan तालुका शिवसेनेच्या वतीने शासनाच्या पैशाचा दुरुपयोग केल्याप्रकरणी या सर्वाचा आमच्या सर्व शिवसेनेच्या वतीने निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये यांचा पर्दाफाश पाडण्यासाठी सर्व शिवसैनिकांच्या साथीने एकजुटीने पुढील वाटचालीस या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करू, हे मात्र या ठिकाणी निश्चितपणे सांगतो.